नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती खूप सारं स्वागत करते. तर थंबनेलवरून कळालंच असेल की आजची रेसिपी काय आहे. तर आज मी ज्वारीच्या भाकरीचा पूर्ण व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि एवढी छान आणि टम्म फुगण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आ आवडला व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी जी भाकरी बनवली आहे त्याचा पूर्ण दोन भाग होतात, तुम्ही बघू शकता, एक पा पापडा वेगळा आणि त्याच्या खालची बाजू वेगळी. तर पूर्णच्या पूर्ण भाकरी मी खोलून तुम्हाला दाखवते आणि अगदी अशीच भाकरी बनवायची असेल तर तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि मी ज्या ट्रिक्स आणि टिप्स सांगते त्या फॉलो करायच्यात आणि तुम्ही सुद्धा अशीच छान भाकरी बनवायची. तर भाकरी बनवण्यासाठी एक छान असं ताट म्हणजेच एक मध्यम आकाराचं ताट घ्यायचं आहे आणि त्यासोबतच आपल्याला ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये घ्या किंवा प्लेटीत, ताटात कशातही घेऊ शकता. आणि ताट जे आपण भाकरी करण्यासाठी ताट घेतलं आहे त्याच्याखाली आपल्याला एक कापड टाकायचं आहे, म्हणजे ते ताट आपल्या हलणार नाही भाकरी थापताना, त्यासाठी खाली कापड टाकायचं. आणि सोबतच आपल्याला एका बाउलमध्ये पाणी घ्यायचं आहे पीठ मळण्यासाठी. तर आपल्याला लागेल तसं पाणी घ्यायचं. अगोदर थोडंसं दोन तीन भाकरीचं पीठ घ्यायचं, त्यानंतर लागेल तसं पाणी घालून ते छान असं मळून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्ही जेवढं पीठ छान मळाल तेवढी तुमची छान भाकरी मऊ पण होईल आणि टम्म अशी फुगेलसुद्धा. तर ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. त्यामुळं पीठ एकदम छान आपल्याला चुरून घ्यायचं आहे. जमलं तर दोन्ही हाताने चुरा, नसेल सवय तर तुम्ही एका हाताने सुद्धा चुरू शकता. आता मला एकाच हाताने सवय आहे, त्यामुळं मी एक हात माझा ताटाला पकडलेला आहे आणि दुसऱ्या हाताने मी भाकरी चुरत आहे, सॉरी पीठ चुरत आहे. आणि माझी आई दोन्ही हाताने चुरते, पण मला सवय नाही आहे, मी एकाच हाताने चुरते. तुम्हालासुद्धा जशी सवय आहे तसं तुम्ही पीठ चुरून घ्यायचं आहे. आणि मी सांगितले तसं एकदम छान असं खूप वेळ, कमीत कमी दोन मिनटं तरी पीठ आपल्याला छान असं मळून घ्यायचं. आणि जर तुम्हाला जास्त भाकरी बनवायची असेल तर तुम्ही एकदमसुद्धा पीठ मळून ठेवू शकता, म्हणजे एकदम भाकरी फास्ट होतात, पटपट उरकतात. त्यामुळे एकदम पण मळून ठेवू शकता अंदाजे पीठ घेऊन, जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर एकदम मळण्यामुळं आपण जे गहूचं पीठ मळताना घेतो तसं घ्याल, तसं घ्यायचं नाही. ज्वारीचं थोडंसं घ्यायचं आणि लागेल तसं परत मळून घ्यायचं. आता मला इथे तीनच भाकरी बनवायच्यात, त्यासाठी मी एकदम अंदाजे परफेक्ट असं मेजरमेंट आहे, तुम्हाला पुढे कळेलच. तर मी तीन भाकरीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते असं छान असं मळूनसुद्धा घेत आहे. तुम्ही बघू शकता मी मधून मधून पाण्याचा हात पण लावते त्याला आणि मळून पण चांगलं चुरते सुद्धा. तर तुम्ही सुद्धा अगदी असंच चुरायचं आहे. तर पाणी आपल्याला लागणार आहे, त्यामुळं पाणी एका बाउलमध्ये घ्यायचं अगोदर सगळ्यात आधी आणि लागेल तसं पाण्याचा हात लावायचा त्याला.
इथे पीठ असं छान असं मळून झालेलं आहे माझं. आता मी त्याला त्यातला एक गोळा घेणार आहे. जेवढा मला भाकरीसाठी लागणार आहे तेवढा छोटासा गोळा काढून घेणार आहे आणि उरलेलं पीठ मी बाजूला काढून ठेवणार आहे. तर ते ताटातच ठेवलं तर आपल्याला भाकरी थापताना ते मध्ये मध्ये येऊन आपली भाकरी फाटू शकते, तुटू शकते, त्यामुळं ते बाजूला ठेवायचं आणि आपल्याला जेवढे पिठाची भाकरी करायची आहे तेवढंच पीठ आपल्याला घ्यायचं आहे. तर मी छोटासा गोळा करून घेतलेला आहे आणि खाली पीठ घातलं आहे त्या गोळ्याच्या. त्यानंतर वरतूनसुद्धा थोडंसं पीठ घालायचं, खाली पण खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर भाकरी फिरणार नाही. त्यामुळं खाली थोडंसं पीठ घालायचं गोळ्याच्या आणि वरती थोडंसं, आणि एक हात आपल्याला बाजूने फिरवायचा आहे आणि एक वरती थापायला ठेवायचा आहे, म्हणजेच भाकरी चिरणार नाही आणि फाटणारसुद्धा नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ आपण छान चुरलेलं असेल तर फाटणार नाहीच, पण आपला एक हात अर्धी भाकरी होईपर्यंत बाजूलाच ठेवायचा. आणि तुम्ही बघू शकता माझी अर्धी भाकरी झाल्यानंतर मी दोन्ही हाताने थापायला सुरुवात केलेली आहे. तर अशी छान अशी भाकरी थापून घ्यायची दोन्ही हाताच्या मदतीने. तर मला सवय आहे, तुम्हाला जर नवशिक्या असाल तुम्ही तर तुम्ही शेवटपर्यंत एक हात साईडला आणि एक हात थापायला असं सुद्धा ठेवू शकता. तशीसुद्धा भाकरी होते आणि छान पण होते, फुगतेसुद्धा. तर नवशिक्या असतील तर त्या तसंच टिप्स तीच टिप्स वापरा तुम्ही. आणि मला प्रॅक्टिस असल्यामुळे मी दोन्ही हाताचा वापर करते. आता भाकरी बनवून एकदम छान अशी तयार आहे, गोल गरगरीत. आणि बघू शकता तुम्ही कुठेसुद्धा भाकरी फाटलेली नाही, का तर पीठ छान चुरलं होतं त्यामुळे. आणि तुम्हीसुद्धा तसंच छान चुरून घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला जेव्हा मी भाकरीचं पीठ वगैरे घेतलं होतं तेव्हाच मी गॅस ऑन करून तवा टाकला होता त्याच्यावरती. म्हणजे तवा एकदम छान गरम झालेला असेल तरच आपण भाकरीवरती टाकायची आहे, नाहीतर भाकरी व्यवस्थित पचणार नाही, व्यवस्थित भाजणार नाही. त्यामुळं आपल्याला सुरुवातीलाच तवा गॅसवरती ठेवायचा आहे आणि गॅसचा गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, म्हणजे तवा छान गरम होईल आणि भाकरी छान भाजेल आणि फुगेलसुद्धा. आणि भाकरी तव्यावरती टाकल्यानंतर आपल्याला लगेचच पाणी लावून घ्यायचं आहे. जर आपण थोडा वेळ थांबून पाणी लावलं तर मग आपल्याला पोळू शकतं आणि भाजू शकतं, म्हणजे पाणी लावताना, त्यामुळं पाणी लगेच लावून घ्यायचं. आणि आता ते पाणी सुकतंय तोपर्यंत खाली मी ते दुसरं पीठ घेते आणि पाणी सुकलं की लगेचच पलटून घ्यायची. पलटून घेतली आहे भाकरी आणि बघू शकता या उरलेल्या पिठाचे दोन गोळे झालेत. वरची भाकरी भाजते तोपर्यंत मी खालच्या माझ्या भाकरी करून घेते, एक भाकरी थापून घेते, म्हणजे वेळ माझा वाया जाणार नाही आणि वरची पण भाकरी भाजेल, दोन्ही कामं एकत्र होतील.
दररोज भाकरी करण्याची सवय असेल तर ते एकदम परफेक्ट मॅनेजमेंट जमतं, वरची भाजेपर्यंत खालची थापून होते, पण नवशिक्यांसाठी थोडंसं अवघड जातं. तर मग नवशिक्या असाल तर अगोदर भाजून घ्यायची, त्यानंतरच मग खालची भाकरी थापून घ्यायची. माझी वरची भाकरी भाजते तोपर्यंत माझी खालचीसुद्धा थापून झाली आहे आणि काहीच वेळ लागत नाही, दोन मिनिटाच्या आत भाकरी थापून होते. आणि वरती पण तव्यावरती पण लक्ष द्यायचं आहे आणि खाली थापायलासुद्धा लक्ष द्यायचं आहे, दोन्हीकडे आपले लक्ष ठेवायचं आहे. म्हणजे खालची थापायला जर लागलं तर वरची भाकरी करपणार नाही, याच्याकडे लक्ष ठेवायचं आहे. आता बघू शकता माझी भाकरी थापून झाली आहे आणि वरचीसुद्धा छान अशी भाजलेली आहे खालच्या बाजूने. आता तीच भाकरी आपण पालती टाकायची आहे. भाकरी पालती टाकली की ती फुगायला सुरुवात होते आणि तुम्ही बघू शकताय माझी एका बाजूनी त्याची वाफ गेलेली आहे, त्यामुळं थोडीशी अर्धी फुगली अर्धी तशीच आहे. आणि ती आपण थोडी उलथन्यानं थोडंसं त्याला दाबलं तर ती पूर्ण फुगायलासुद्धा होते. तर आपण काळजी घ्यायची आहे की ही वाफ खूप डेंजर पोळते, त्यामुळं थोडंसं जपून उलथन्याचा वापर करायचा आहे. आणि एकदम छान अशी भाकरी भाजून बघायची आहे, दोन्ही बाजूनी छान भाजायची, म्हणजे कच्ची राहणार नाही कुठेही. आणि छान अशी भाकरी करून झालेली आहे पहिली, तर दुसरी थापून तयार आहे. आता ही दुसरीसुद्धा अगदी याच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. तर दुसरीसुद्धा भाकरी भाजलेली मी तुम्हाला दाखवणार आहे. ही आहे माझी दुसरी भाकरी आणि ती अजून पचलेली नाही, खालच्या बाजूने भाजलेली नाही. तुम्हीसुद्धा असंच चेक करूनच मग पालथी टाकायची. जर तशीच पालथी टाकली तर ती मग व्यवस्थित फुगणार नाही, त्यामुळं खालच्या भाजून बाजूनी भाजू द्यायची व्यवस्थित, त्यानंतर पालथी टाकायची. आणि तुम्ही बघू शकता यासुद्धा भाकरीची बाजूने वाफ जाते, तर अशी जाते वाफ, त्यामुळं काही एवढं टेन्शन घ्यायचं कारण नाही, तरीसुद्धा फुगते. त्यामुळं आपण उलथन्याचा वापर करायचा, म्हणजे आपली छान मऊ लुसलुशीत छान भाकरी होईल. आणि मी उलथन्याचा वापर करते, तुम्हीसुद्धा करायचा आहे, मला प्रॅक्टिस आहे तरीसुद्धा, पण तुम्ही जर नवीन असाल तर उलथाणं हे कंपल्सरी वापरायचंच आहे. आणि आता दोन भाकरी करून झालेल्या आहेत, ही माझी लास्टवाली भाकरी आहे. तर ही तुम्ही बघू शकता एकदम छान अशी फुगलेली आहे. तर याच पद्धतीने तुम्हीसुद्धा भाकऱ्या करून घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही अधूनमधून करत असाल तर तुम्हाला थोडंसं प्रॉब्लेम येऊ शकतो, पण तुम्हाला रोजची सवय असेल तर तुम्ही एकदम परफेक्ट भाकरी बनवू शकता आणि हळूहळू हळूहळू ती व्यवस्थित होते सुद्धा. तर माझ्या भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि बघू शकता आता ही थर्डवाली माझी लास्टवाली भाकरी आहे. खालच्या बाजूने व्यवस्थित भाजले तर एकदम टम्म अशी फुगेल ती. तर बघू शकता एकदम मस्त फुगायला सुरुवात झालेली आहे आणि याचीसुद्धा वाफ गेलेली आहे. आणि मी त्याला थोडंसं उलथन्याने प्रेस केलं तर ते एकदम गोल गरगरीत भाकरी टम्म फुगलेली आहे.
तर अशी माझ्या भाकरी झालेल्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या कुटुंबामध्ये मी बनवलेल्या भाकरी खूप आवडतात, त्यामुळं मग म्हणलं की तुमच्याशी शेअर करूया हा व्हिडिओ तर भाकरीचा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवायला विसरू नका. आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक करायला व्हिडिओ विसरत जाऊ नका. तुम्ही जर माझा व्हिडिओ लाईक केला तर तो इतरांपर्यंत पोहोचेल आणि ते सुद्धा आपल्या चॅनलशी कनेक्ट होतील, त्यामुळं लाईक करायला विसरायचं नाही. तुम्हाला जर हॉटेलमध्ये असते तशी कडक भाकरी बनवायची असेल तर तुम्ही गॅसची फ्लेम स्लो ठेवायची किंवा मीडियम ठेवायची, म्हणजे भाकरी कडक होईल. आणि लास्टवाली तर बनवायची असेल फक्त एकच, तर तुम्ही गॅस बंद करून भाकरी तशीच पालती तव्यावर ठेवू शकता, म्हणजे भाकरी एकदम कडक छान हॉटेलमध्ये मिळते तशी होईल.